तर पोरं हो, आज आपली तोंडी परीक्षा होणार आहे. जर कोणी एकमेकाला विचारायची कोशिश केली तर आजच पॅरागॉन कंपनीची नवीन चप्पल आणला, तेच चप्पल तुटीस्तोवर आणतो, कळालं का? आणि जर कुणाचं एकही उत्तर जरी चुकला तर त्याला आमच्या घरची सोयाबीन कापाय नेतो, कळालं का? अहो सर, आम्ही का कापाव तुमची सोयाबीन? तुम्हीच कापा की. इथे शाळेत येऊन तर काय शिकता तुम्ही? वर्गात पुरी पुड्या खाऊ खाऊन वर्गाची माय बहीण एक करून टाकल्या. गोट्या, इकडे ये रे तू. घरी पप्पाला पण असंच बोलतोस काय? अहो सर, पप्पा म्हणते पुड्या वगैरे खायचं चांगलं नसते, पण तुम्ही तर आमच्याच पुढं खाता. तुमचं बघू बघून की नाही ते खंड्या रोज 50 रुपयाची पुड्या खायले. आणि काय की त्याचे दात बघा पुड्या खाऊ खाऊन कसले व्हायलेत. आमच्या म्हाताऱ्याचे दात की नाही त्याच्यापेक्षा 10 पटीने चांगले आहेत. होय रे खंड्या, पुड्या खायलास तू आणि एवढे पैसे कुठून आलास? सर खरं सांगू का, तुमच्या गाडीच्या डिक्कीतून काढायला रोज 2 पुड्या. तरी बी मी म्हणालो माझ्या गाडीतून रोज 2 पुड्या कुठं गायब व्हायलेत. खंड्या इकडे ये रे. करतोस पुड्या, करतो गाडीतून माझ्या, करतोस करतोस हं? करतोस पुड्या. पण तू तर एकटा आहेस की, मग 2 पुड्या कसं काय काढलास? सर माझ्यासाठी एक आणि माझ्या मागं बसले बघा या बिटासाठी एक. आमच्या दोघांची प्लॅनिंग होती हो. मला हेच सांगलं होतं तुमच्या गाडीच्या तिकीट पुढे आहेत म्हणून. अहो सर, तुमचं झालं असेल तर परीक्षा घेता का? गंगाबाई, तुला एवढी काळजी का बसून झाली परीक्षेची? अहो सर, मला लवकर घरी जाऊन रील्स बनवायचे आहेत हो इंस्टाग्रामवर. पप्पानी काय की 2 महिन्यात आजच मोबाईलमध्ये बॅलन्स मारले. आणखीन माझे काय की 10,000 फॉलोअर्स कंप्लीट होणार आहेत हो. हो का? माझ्या पण पोराचे 20,000 फॉलोअर्स कंप्लीट झालेत. अहो सर, लई फुगरी हाणू नका. तुमच्या पोराच्या की नाही रील्सच्या थोडं कमेंट बॉक्स चेक करत जा की, कळते मग किती शिव्या पडाल्या तुमच्या पोराला काय नाही. अरे खंड्या, जळू नको रे माझ्या पोरावर. अहो सर, मी जळना गेलो हो त्याच्यावर, काय की दया आली मला दया. एवढी शिव्या खाऊन पण आणखीन कसं जिवत आहे म्हणून. मला तर वाटलं होतं आतापर्यंत मेला असं उगं. खंड्या बस झाला तुझं, इकडे इकडे. मग आता असं म्हणतोस, हं? म्हणतोस म्हणतोस माझ्या पोराला पोराला म्हणतोस म्हणतोस हं?
कसा सुसाट सुटलाय वारा ग नवरा पाहिजे गोरा गोरा ग नवरा पाहिजे गोरा गोरा. चार चौकात असू दे भाई.